लोणार शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्विजीकरण करून हद्दपार करा अन्यथा पालिकेत मोकाट कुत्रे आणून सोडू असा इशारा शिवसेना उभाटा पक्षाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व शहर प्रमुख गजानन जाधव यांनी लोणार नगर परिषद मुख्याधिकारी यांना दिला लोणार शहरामध्ये हजारो भटके कुत्रे हिंडत आहेत कित्येक लोकांना लहान मुलांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे त्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पालिकेकडून कागदावर भटक्या कुत्र्यांना निर्बीजीकरण करण्यासाठी लाखो रुपये खर्च दाखविला जातो परंतु कित्येक वर्षांपासून या कुत्र्यांचे निर्बीजीकरण केले जात नाही व पालिका प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे गत पाच वर्षात या भटक्या कुत्र्यांवर आवर घालण्याकरिता व त्यांच्या निर्बीजीकरणाकरिता किती खर्च करण्यात आला याची माहिती देऊन येत्या आठ दिवसात लोणार शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करून शहरातून हद्दपार करण्याची प्रक्रिया सुरु करण्यात यावी जर असे केले नाही तर सुजान नागरिक म्हणून शिवसेना आपल्या स्टाईलने आठ दिवसानंतर शहरातील भटके कुत्रे नगर परिषदेमध्ये आणून सोडणार याची लोणार नगर परिषद प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी अशी प्रतिक्रिया डॉक्टर बच्छिरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली एमसीएन न्यूज मराठी करिता तानाजी अंबोरे लोणार शहर में ये जो भटकने वाले उनकी तादाद इतनी बढ़ चुकी है और उनकी हिम्मत इतनी बढ़ चुकी है कि वो बुखार हो चुके हैं बच्चों पे अटैक कर रहे हैं बुजुर्गों को काट रहे हैं और इनकी दहशत की वजह से लोनार में के बहुत से लोग ये खौफ में है इसलिए हमने आज लोनार के नगर पालिका के सीओ तथा आरोग्य विभाग के इंजीनियर इनको निवेदन दिया है यदि दिन के अंदर इन कुत्तों की नजबंदी होकर इन्हें हद पार नहीं करते शहर से तो आठ दिन के बाद में हम ये सारे बुखार कुत्ते नगर पालिका में लाकर छोड़ेंगे और इसकी जिम्मेदारी आप पर होगी ऐसा हमने उन्हें निर्देश दिया है यदि ये नहीं करते तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष की ओर से ये स्ट्रीट ये नगरपालिका छोड़े जाएंगे जय जाए महाराष्ट्र